श्री स्वामी समर्थ. घरात नेहमी सुखसमृद्धी राहण्यासाठी श्रोते हो, आपण हे उपाय करून पहा. 1. दररोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडा मीठ एकत्र करून घ्यावे. घरात स्नानानंतर काहीतरी देवांचे नक्की करावे. पूजा, स्तोत्र पठन, पोथी वाचन अवश्य करावे. 2. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे खडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यास ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि मीठ बदलावे. 3. रोज घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वास्तिक किंवा जय श्रीराम लिहून रांगोळी काढावी. 4. दर 15 दिवसाला घरातील जाळे जळमट स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. घरातील सगळे पडदे दर 2 महिन्याने धुवावेत. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माळा, निर्माल्य, केर कचरा योग्य वेळी काढून टाकावा. 5. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. घरात धूप लावणे, सुगंधी फ्रेशनर वापरणे कधीही चांगलेच. 6. दिवे लागणीला घरातील सर्व दारे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालीसा लावावी. घरातील देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि पंचगवय धूप लावावी. रोज किमान एक माळी कुलदेवतेचा आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे आणि स्वतःलाही लावून घ्यावे. भीमसेनी कापूर अवश्य जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान 15 मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्यावी. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आभार मानून सर्व चांगलंच व्हावं यासाठी प्रार्थना करावी. 7. दिवे लागणीला तुळशीपाशी दिवा आणि धूप लावावी. तुळशीला हळदी कुंकू लावून शुभंकरोती म्हणावे. तसेच आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना सुखरूप ठेवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. 8. दिवे लागणीची वेळ असताना घरात झोपणे, भांडणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे अवश्य टाळावे. 9. घरामध्ये कुठेही कचरा, धूळ राहू देऊ नये. तसेच खरकटे अन्न कधीही ठेवू नये. रात्रीच्या वेळी खरकट्या भांड्यांचे टोपले घराबाहेर ठेवावे, घरात ठेवू नये. 10. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. 11. घराच्या सभोवती मन प्रसन्न करणारी फुलझाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप लावावे.
12. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्प उपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप द्यावा. पुढची गोष्ट श्रोते हो 13वी, घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरल्यास ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. लक्षात घ्या श्रोते हो, घरात कायम सुख समृद्धी राहण्यासाठीच मी आपल्याला हे उपाय सांगत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा अशी मी तुम्हाला विनंती करतो. 14वी गोष्ट, दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावरती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू व्हावे. त्यातील 100 रुपये देवाजवळील एका डब्यात जमा करावेत. 6 महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. दर महिन्याला जमा झालेला पगार घरी आणताना घरातील सर्व व्यक्तींना आवडेल असे काही जरूर घेऊन यावे. उदाहरणार्थ मिठाई. घरातील सर्व सदस्य आनंदी राहतील याची आपण काळजी घ्यावी. 15वी गोष्ट, घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान 7 दिवसाचे, 15 दिवसाचे किंवा 1 महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे कधीही करू नये. 16वी गोष्ट, घरामध्ये तुटलेले फर्निचर, चपला, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ ठेवावे. 17वी गोष्ट, घरामध्ये कुठेही पसारा किंवा अडगळ ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे जरी आले तरी तारांबळ उडू नये असे स्वच्छ करून ठेवावे. 18वी गोष्ट श्रोतेहो सांगत आहे, घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारे ठिकाण म्हणजे शौचालय, बेसिन आणि किचन ओट्याचे सिंक रोज अंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यावे. पुढची गोष्ट 19वी, घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या ह्या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत याची काळजी आपण अवश्य घ्यावी.
20वी गोष्ट सांगत आहे, घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार आपण जेवढं शक्य असेल तेवढं करत राहावं. श्रोते हो, हे काही उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत ज्यामुळे आपल्या घरात कायम सुख समृद्धी राहील आणि आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहील. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या हातात जेवढे शक्य होते तेवढे मी प्रयत्न केलेले आहेत. आता तुमच्या हातात आहे की या व्हिडिओला किती जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करायचे आहे. शेअर करण्याची ताकद फक्त तुमच्याच हातात आहे, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून सर्वजण हा व्हिडिओ पाहतील आणि घरात सुखसमृद्धी त्यांच्या येईल. श्री स्वामी समर्थ.